Guys, welcome to back my YouTube channel. आणि आज आपण जाणार आहोत मोहपाडा गावामध्ये. आज पालखी मिरवणूक आहे, आपल्याला इन्व्हाइट केले आहेत. आपण व्हिडिओ शूटला जाणार आहोत, तरी तुम्ही या आणि व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण की ही व्हिडिओ तुमच्यासाठी जबरदस्त होणार आहे. सिंगिंग शो आहे, दीपक भाऊ वगैरे सर्व आहेत, तरी तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण की आपली व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. हाय गाईज, आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहेत मोहपाडा गावामध्ये आणि इथे अंबे माता मंदिराजवळ पूजा चालू आहे, तर चला तुम्हाला दाखवतो. आज पूर्ण मोहपाड्यात पालखी निघणार असून सर्व गावकऱ्यांनी पूर्ण रस्त्याला रांगोळी काढून त्या पालखीची शोभा वाढवलेली आहे. तर चला एक झलक तुम्हाला दाखवतो. हाय गाईज, आपण पोचलेलो आहोत लोकेशनवर बरोबर टायमावर आणि आता पालखी निघणारच तेवढ्यात आपण पोचलेलो आहोत. तरी तुम्हाला दाखवेन सर्व टोटल व्हिडिओमध्ये. खूपच छान असं सजावट केलेली आहे मोहपाडा गावात या आणि खूप उत्साहाने पालखी साजरी केली जाते. आणि आज पूर्ण मोहपाड्यामध्ये पालखी मिरवणूक होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पालखी shirdi नगरी पायी चालल्यात निघणार आहे. तरी तुम्ही सर्वांनी बघा. बहुतेक कार्यक्रम आता चालूच होणार आहे मित्रांनो. सजावट पूर्ण झालेली आहे आणि काही क्षणातच आपल्यासमोर पालखी, बाबांची पालखी मिरवणूक सुरुवात होणार आहे.
शिर्डीवाले राजा की जय. साईनाथ महाराज की जय.
साई माझा कोणाला पावला गो साई बाबा कोणाला पावला,
साई माझा कोणाला पावला गो साई माझा कोणाला पावला,
माझा कोणाला पावला गो साई बाबा कोणाला पावला,
साई माझा कोणाला पावला गो साई माझा कोणाला पावला.
मोपाडचे लोकांना गो मोपाडचे लोकांना, पावला मोपाडचे लोकांना गो मोपाडचे लोकांना,
पावला मोहपडते लोकांना गो मोहपडते लोकांना, पावला मोहपडते लोकांना गो मोहपडते लोकांना. ये आये ये बाबा.
साई तुझं देऊळ कोणी बांधिला गो साई तुझं देऊळ कोणी बांधिला,
साई तुझा देऊळ कोणी बांधिला गो साई तुझा देऊळ कोणी बांधिला,
देऊळ कोणी.
साई बाबा तू सपनात येईना, आपला मोपाडा गावात भेटना. साई बाबा तू सपनात येईना, आपला मोपाडा गावात भेटना. मी चालत आलो का साई बाबा भेटलाच ना. मी चालत आलो का साई बाबा भेटलाच ना. मी चालत आलो का साई बाबा भेटलाच ना. साई बाबा तू सपनात येईना, आपले मोपाडा गावात भेटना. साई बाबा तू सपनात येईना, आपले मोपाडा गावात भेटना. साई बाबा तू सपनात येना, आपले मोहपाडा गावाला भेटना. ना मी चालत आलो का साई बाबा भेटलाच ना. मी चालत आलो का साई बाबा भेटलाच ना.
सोन्याचा हार म्हणतात, सोन्याचा हार.
मग सोनी.
वाई काय मान पाहिजे बायांना?
मोटार मागतात बा फिरायला मोटार.
मोटारीचे नादान माझ्या बाया जाईल्या फिरायला मोटार.
गवळाची मी राधा गोरी, माझ्या डोईवर भरल्या घागरी. गवळाची मी राधा गोरी, माझ्या डोईवर भरल्या घागरी. भर रस्त्याला ए कान्हा, भर रस्त्याला अडवू नको सोड रे, माझ्या डोईवर भरली घागर रे, माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे.
माझ्या डोईवर भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या तुझ्यासाठी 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 आले बना रे, तुझ्यासाठी आले बना.
करो सावरिया, करो सावरिया,
करो सावरिया.
देखो देखो काना तुझे देखो खतोना करो सावरिया. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं नाव काय हाय गो?
तुझं गाव काय आहे, तुझं गाव काय आहे गो?
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं नाव काय हाय गो?
देखो ना नाचणी, देखो कसो नाच रो सावरिया. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय गो? सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय गो?
सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय?
तुझं गाव काय हाय, तुझं गाव काय हाय?